ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 6 मधून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या डॉक्टर नर्गिस सय्यद व जरीना जमील बागवान यांचे जोरदार शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 6 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून डॉक्टर नर्गिस सय्यद व जरीना जमील बागवान यांनी आज महापालिका निवडणुकीसाठी आपले उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केले. या अर्ज दाखल प्रक्रियेदरम्यान परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं होतं. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोलताशांचा गजर, जयघोष आणि घोषणा यामुळे परिसर दणाणून गेला होता.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी डॉक्टर नर्गिस सय्यद व जरीना जमील बागवान यांनी हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा येथे दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केली. त्यानंतर मीरासाहेब दर्ग्यापासून महापालिका कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. या मिरवणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे झेंडे, बॅनर आणि घोषणांनी परिसर राजकीय वातावरण तापलं होतं. यावेळी बोलताना डॉक्टर नर्गिस सय्यद यांनी सांगितलं की त्या यापूर्वी नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या कार्यकाळातील विकास कामाची दखल घेऊनच पक्षाने पुन्हा उमेदवारीची संधी दिली आहे. आमचा प्रचार केवळ आश्वासनावर नव्हे तर केलेल्या आणि होणाऱ्या कामांच्या जोरावर असेल. नागरिकांचा विश्वास आम्ही विकास कामातून मिळवू, असं त्यांनी स्पष्ट केलं. पुढे बोलताना त्यांनी प्रभाग क्रमांक 6 साठी जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. मीरासाहेब दर्ग्याचा विकास, आरोग्य केंद्राची सुविधा अधिक सक्षमपणे करणं, तसेच पाणी, रस्ते, स्वच्छता यासारख्या मूलभूत नागरी सुविधांवर भर देण्यात येणार असल्याचे त्यांनी नमूद केले. आगामी निवडणुकीत विकास हाच मुख्य मुद्दा राहील, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.
आज रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 6 मधून मी स्वतः डॉक्टर नर्गिस शमशुद्दीन सय्यद व माझे सहकारी जरीना जमील बागवान यांचा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीतर्फे उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. यामध्ये 5 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावर व सर्वधर्मीय श्रद्धास्थान हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब रहमतुल्लाह अलैह यांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही आमचा उमेदवारी अर्ज दाखल करीत आहोत. यामध्ये सर्व सहकार्यांचा आभार व्यक्त करते. एक म्हण आहे की नेता महत्त्वाचा नसतो, नेत्याच्या पाठीमागे जी ताकद असते, जे माझे सर्व सहकार्य ते महत्त्वाचे असतात. त्यामुळे मी मनापासून आभारी मानते की त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. इथून पुढे आम्ही त्यांना नक्कीच सहकार्य करू आणि आम्ही या 5 वर्ष केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही परत उमेदवारी अर्ज दाखल करत आणि मला ठाम विश्वास आहे की वॉर्ड क्रमांक 6 मधील प्रत्येक नागरिक हे आमच्या पाठीशी असणार आहे आणि इथून पुढे नक्कीच आम्ही वचनबद्ध आहोत. 5 वर्षामध्ये विकास कामाच्या जोरावर आणि परत आम्ही निवडून होई नक्कीच खात्री आहे. आणि आम्हाला प्रभाग क्रमांक 6 मधून आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
पक्षाकडून
नॅशनलिस्ट पक्ष.
पक्षाकडून एबी फॉर्म.